नमस्कार मित्रांनो, मी आहे मेघाली वैष्णव आणि तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल आयुष्याच्या खजिन्यामध्ये. धने म्हणजेच coriander seeds हे प्रत्येकाच्या घरात असतातच. त्याच्या फ्लेवर्स आणि डिफरंट सुगंधामुळे धने हे प्रत्येक भारतीयाच्या घरात असतातच, कारण हे तुमच्या जेवणाला स्वादिष्ट बनवतात, पण त्याचबरोबर भारतीय खाण्यात याचा वापर मस्ट आहे. किंवा मग आपण असं पण बोलू शकतो की एक चुटकी धनिये के बिना भारतीय खाना बनेगा ही नहीं. पण तुम्हाला हे माहिती आहे का की धण्याचा जर योग्य वापर केला तर हे तुमच्या शरीरासाठी एक वरदान ठरू शकतं. याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की धन्याचे आपल्या शरीरासाठी किती जास्त फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे सांधिवात, अर्थरायटिस. धने सांधिवात कमी करू शकतात, कारण धन्यामध्ये लिनॉलिक ऍसिड असतं जे सांधिवाताशी लढण्यास मदत करतं. यामध्ये असलेले अँटी अर्थरायटिक आणि अँटीऑक्सिडंट घटक सांध्यांमध्ये होणाऱ्या जळजळीपासून म्हणजे जे इन्फ्लामेशन होतं त्यापासून आपल्याला आराम देतात. तसेच धन्याच्या बियांना सांध्यांवर लावल्यासही खूप फायदा होतो. दुसरा फायदा मधुमेह. आजकाल मधुमेह हे प्रत्येक ठिकाणी दिसून येतं आणि मधुमेहासाठी धणे खूपच लाभदायक मानले जातात, कारण यामध्ये फ्लॅव्होनॉइड्स, पॉलिफिनॉल जे रक्तातील ग्लुकोजची पातळी संतुलित ठेवतं म्हणजे बॅलन्स ठेवतं. याचबरोबर धने हे टोटल कोलेस्ट्रॉल पण कमी करण्यास मदत करतं आणि आपली जे फॅट असतं, जी चरबी असते ती देखील नियंत्रित ठेवतं. टाईप टू डायबिटीज असणाऱ्या लोकांसाठी हे हायपरलिपिडिमियामुळे होणाऱ्या हृदयाच्या ज्या समस्या असतात त्या टाळण्याचे काम करतं. तिसरा फायदा म्हणजे पचन, डायजेशन. धने हे पचन संस्था सुधारवण्यासाठी खूप जास्त उपयुक्त आहे, कारण यामध्ये बाईल ऍसिड असतं, अन्न पचवण्यास हे मदत करतं. यामध्ये कार्मिनेटिव्ह प्रभाव असतो जो गॅस आणि अपचनाच्या ज्या तक्रारी असतात त्या देखील दूर करतो. आपल्या ज्या छोट्या आतड्यांमधील प्रोटीन असतात ते तोडून पचनास मदत करतं हे, आणि त्यासाठी ज्या आवश्यक असणारे एन्झाईम्स असतात ना त्याचं देखील हे प्रमाण वाढवतं. चौथा फायदा आहे ॲनिमिया. ॲनिमिया म्हणजे शरीरात लोह मूल्यांची म्हणजेच आयर्नची डिफिशियन्सी म्हणजेच कमतरता. शरीराला रक्त तयार करण्यासाठी भरपूर प्रमाणात आयर्न लागते आणि धन्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात आढळतात. याचबरोबर धन्यामध्ये व्हायटमिन सी सुद्धा असते जे शरीराच्या आयर्नचे जे शोषण असते म्हणजे ऍब्झॉर्प्शन असते ते वाढवण्यास मदत करतं. नंतर आहे हृदय संबंधित फायदे. धन्याच्या जे बिया असतात मित्रांनो ते कोलेस्ट्रॉल आणि फॅट्सला कमी करतात आणि हृदयाच्या आजाराचा धोका यामुळे कमी होतो. हायपोलिपिडेमिक क्रिया शरीरातील ट्रायग्लिसराइडला कमी करण्यास मदत करते. ट्रायग्लिसराइड आणि कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे आपल्याला हृदयरोगाची समस्या होऊ शकते आणि त्यामुळे त्याची पातळी ही नियंत्रित ठेवण्याचं काम धने बखूबी करतं.
त्यानंतर स्त्रियांमधली मोठी समस्या म्हणजे तसं हे एक वरदान आहे, ते म्हणजे मासिक पाळी. यात याचे काय फायदे ते जाणून घेऊया. पिरियड्सचा काळ हा स्त्रियांसाठी खूप जास्त त्रासदायक असतो. यावेळी पोटदुखी, कंबरदुखी असे अनेक त्रास होतात आणि याचं कारण म्हणजे गर्भाशयाचं आकुंचन पावणं, त्यामुळे या वेदना होत असतात. अशा जर तुम्ही धण्यांच्या बियांचा चहा जर प्यालात तर हा त्रास कमी होतो. यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अॅनाल्जेसिक म्हणजेच वेदनाशामक गुणधर्म असतात, जे तुमच्या शरीरासाठी एक पेनकिलर म्हणून काम करू शकतात. आणि अशा जर पिरियड्स मध्ये तुम्हाला ब्लिडिंगही जास्त होत असेल तर त्याला देखील हे नियंत्रित करण्याचं काम करतं. नंतर न्यूरोलॉजिकल हेल्थ. धण्याचे फायदे खूप आहेत मित्रांनो. यामध्ये अँटी कन्व्हल्संट गतिविधी आहे, याच्या आधारे तुम्ही मानू शकतात की याच्या मदतीने आपले मिरगीचे जे झटके असतात त्यासाठी हे एक समाधान ठरू शकतं. ऍक्च्युली हा एक ब्रेन डिझीज आहे ज्यात आपल्या न्यूरॉन्सची गतिविधी इम्बॅलन्स होते आणि अशा परिस्थितीमध्ये धने ही तुमची मदत करू शकतं. याचबरोबर धने तुमच्या न्यूरॉन्सला होणाऱ्या नुकसानापासून देखील वाचवते आणि असं मानलं जातं की धने तुमची मेमरी पण शार्प करते. पण तसं यावर अजून रिसर्च चालू आहे, पण असं मानलं नक्कीच जातं. नंतर आहे खूप महत्वाचं म्हणजे आपल्या त्वचेसाठी याचे काय फायदे आहेत ते बघूया. मित्रांनो, अँटीऑक्सिडंट्सनी भरपूर असतात धने. याचबरोबर त्वचेसाठी फायदेशीर असलेले व्हायटमिन सी देखील यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. धन्याच्या बिया अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी पण असतात, जे त्वचेला निरोगी ठेवण्याचं काम करते. तर अजून कायच पाहिजे आपल्याला? धन्याच्या बियांचं पाणी जर तुम्ही रोज कापसाच्या मदतीने तुमच्या चेहऱ्यावर लावलं तर त्याचा तुम्हाला फरक नक्कीच दिसून येऊ शकतो. आणि त्याचबरोबर व्हायटमिन सी यामध्ये असल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जे डाग असतात ना त्याला देखील हे कमी करायला मदत करतं. तुमचा चेहरा जर वयापेक्षा जास्त वृद्ध दिसत असेल तर दिवसेंदिवस त्याला देखील हे कमी करतं, कारण हे तुमच्या चेहऱ्याची लवचिकता बनवून ठेवतं. सनबर्न पासून देखील हे तुम्हाला आराम मिळवून देऊ शकतं. त्यानंतर आहे केसांसाठी. मिनरल्स आणि व्हायटमिन्सने भरपूर असल्या कारणाने तुम्ही धने त्याला हर्बल टॉनिक सारखं देखील वापर करू शकतात. ऍक्च्युली काय असतं, आयर्न आणि झिंकच्या कमतरतेमुळे तुमच्या केस म्हणजे केस गळती होते, हेअरफॉल होते. अशात जर तुम्हाला केस गळतीपासून वाचायचं असेल तर तुम्ही धन्याच्या बियांचा वापर करू शकता किंवा धन्याच्या बियांचा वापर तुम्ही तेलाबरोबर देखील तुमच्या करू शकतात आणि तुमच्या केसांना त्यामुळे भरपूर पोषण मिळवून देऊ शकतात. आता आपण धण्याचे नुकसान बघूया. खूप साऱ्या लोकांना धन्याचा वास हा आवडत नाही आणि त्यामुळे धन्याचे ते ॲलर्जीचे शिकार बनू शकतात. अशा जर तुम्हाला धन्याच्या बियांच्या ॲलर्जीपासून वाचायचं असेल तर तुम्ही याला थोडंसं अवॉइडच करा. सावध राहून तुम्ही या समस्येपासून वाचू शकता. दुसरं नुकसान म्हणजे धने तुमच्या ब्लड शुगरला कमी करते. अशात जर तुम्ही याचा अतिरिक्त वापर करत असाल तर तुमची ब्लड शुगर लेवल खूप जास्त कमी होऊ शकते आणि खास करून जर तुम्ही डायबिटीसचे पेशंट असाल तर धन्याचे सेवन हे तुम्ही बिना डॉक्टरांच्या सल्ल्याने बिलकुल करू नका, कारण धन्याच्या सप्लिमेंट्सच्या सेवनाने देखील हायपोग्लायसेमिकची स्थिती उद्भवू शकते आणि त्याचा तुमच्या शरीरावर खूप जास्त नुकसान होऊ शकते. तुम्हाला हे कळालंच असेल की धन्याचे फायदे तर खूप आहेत, पण नुकसान त्या मानाने कमी आहेत. त्यामुळे धन्याच्या या फायद्यांचा तुम्हाला जर फायदा करून घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये याला नक्कीच शामिल करा. आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आमचा चॅनल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.